बघा मित्रांनो, भरपूर मेहनतीनंतर हा खेकडा आपल्याला सापडलेला आहे. खूप म्हणजे खूप मेहनत झाली या खेकड्यासाठी, पण फायनली आपण त्याला काढला बिलामधून. मित्रांनो, आपण जे पकडून आणलेले खेकडे बघा किती आपल्याला खेकडे सापडले. हे बघा मित्रांनो, आपला खेकडा सुपाला एकदम मस्तपैकी उकल आलेला आहे. आणि मित्रांनो, खेकडा सूप हे एकदम शरीराला पौष्टिक असते आणि चांगलं असते हे, आणि खायला पण मस्त, प्यायला मजा येते. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण चाललो आहे जंगलामध्ये खेकडे पकडायला, कारण भरपूर दिवस झाले आपण खेकडे पकडायला काही गेलो नाही. आज जाऊन बघू आपल्याला किती खेकडे सापडतात. आणि आज आता आपल्याला काय एवढे मोठ्या साईजचे खेकडे सापडणार नाही, मिडियम साईजचेच सापडतील. बघू आता आपण जाऊन आपल्याला किती खेकडे सापडतात. जवळजवळ आपल्याला तीन ते चार किलोमीटर अंतर चालायचं आहे. मित्रांनो, आपण जवळजवळ आता थोड्याच वेळात पाच मिनिटांमध्ये आपण आपल्या स्पॉटला पोहोचणार आहेत. भरपूर अंतर आपण चालत आलेलो आहे, आपण थोड्या वेळामध्ये पोहोचणार आहेत. बघू आता आपल्याला किती खेकडे सापडतात. खेकडे आपल्याला सापडले ना तर आपण मस्त एक रेसिपी बनवणार आहेत. बघा किती सुंदर फुलं आलेले आहेत. बघा कामनदुर्गाचा टोक दिसते, बघू शकता मित्रांनो, इथनं कामनदुर्गाचा वरचा भाग दिसतोय आणि आपण कामनदुर्गाच्या पायथ्याशीच जाणार आहेत खेकडे पकडण्यासाठी.
बघा मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्पॉटला पोचलो आहे. हे बघा, इकडे अजूनपर्यंत नदीला पाणी वाहतंय बघा, अजून पण पाणी आहे इकडे. हे बघा, अजून पण थोडं थोडं पाणी वाहत आहे. मित्रांनो, आपण आपल्या स्पॉटला पोचलो. हे बघा, अजून पण पाणी. आपण ह्या साईडला एकदम इकडं या साईडला असा वरच्या साईडला आपण शोधत जाणार आहेत. बघूया आपल्याला किती खेकडे सापडतात या साईडला. हे बघा, इकडे आपल्या माझ्या पाठीमागे जायचं आहे या साईडला. पूर्ण आपल्याला जास्त नाही, थोडेसे मिळले तरी बस होतील रेसिपी करण्यापुरती. बघूया आपल्याला किती सापडतात. भरपूर दिवसानंतर आपण आलो आहे.
हल्लं पाण्याचा दगड इकडं कमी ना बेडक्यात जास्त त्याच्या थांब हाय.
मित्रांनो, पहिलीच आपल्याला चिंबोर सापडलेलं आहे. आहे मीडियम साईजचे आणि याच साईजचे आपल्याला आता सापडणार आहेत. बघा मित्रांनो, पहिलाच आपल्याला खेकडा सापडलेला आहे. मस्त, याच साईजचे आता आपल्याला सापडतील सर्व खेकडे. बघा मस्त.
मोठा नाही.
ऊन येत आहे तर चांगला दिसत नाही.
उचकली का काय तर एवढी मेहनत केली ना काय का नाही काय माहिती.
हे बघा मित्रांनो, भरपूर मेहनत केली, त्याच्यानंतर आपल्याला एक खेकडा याच्यामध्ये सापडला आहे. मस्त चांगल्या साईजचा आहे. आणखी एखादा आहे का त्याच्यामध्ये? मित्रांनो, दोन खेकडे झालेले आहेत. हे बघा, आपल्याला पिशवीमध्ये टाकून देऊ. बंद केलतास का काय?
त्या तिथं काय वापरलाय ते
पुढं
बाजार.
मित्रांनो आणखी एक आपल्याला चिंबोरी सापडले बघा, मस्त चांगल्या साईजचे आहे. आणि आता आपल्याला याच साईजच सापडतील उन्हाळ्यामध्ये, तर याच्यापेक्षा जास्त मोठी साईज आपल्याला सापडणार नाही. हे बघा मस्त मित्रांनो. मित्रांनो हे बघा या दगडीखाली मस्त बिल आकारलेला आहे. बघू त्याच्यामध्ये आपल्याला खेकडा बहुतेक शंभर टक्के सापडेलच, पण ती दगड आपल्याला उचकायला लागेल. मग आपल्याला दोन तीन खेकडे सापडलेत. काहीच नाही मित्रांनो, भरपूर मेहनत करून दगड काढलाय. बघू आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरी सापडते का. हाताला तर लागते मित्रांनो, अजून आतमध्ये आहे ती. बघू आपल्याला निघते का. ह्याच्यात जायला नको, त्यात दगड भरून ठेवून दे, दुसऱ्या बिलात जायचं. बघा मित्रांनो, भरपूर मेहनतीनंतर हा खेकडा आपल्याला सापडलेला आहे. खूप म्हणजे खूप मेहनत झाली या खेकड्यासाठी, पण फायनली आपण त्याला काढला बिलामधून. मित्रांनो जवळ घे. हा बघा मित्रांनो, भरपूर वेळानंतर आपल्याला एक खेकडा सापडलाय.
हा बघा मस्त भरपूर वेळानंतर खेकडा सापडला आपल्याला. बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला चिंबोरी सापडले, छोट्या साईजचे आहे, पण या वेळेला अशाच साईज भेटतात सर्व. मित्रांनो अशाच अजून चार पाच मिळल्या तर आपला काम होऊन जाईल मित्रांनो. पाच सहा तर मिळालेत आपल्याला. ठीक आहे,
निघले नाही ना ते पण
हम्म.
पण ताना होता इथून तिकडून लक्ष ठेवा, तिकडे चाललंय तुला खदुपान जाऊनच का.
हम्म.
या बघा मित्रांनो, पाव किलोचा खेकडा सापडला आपल्याला.
होत्या नाही ना मग होत्या नाही ना मोठा होता.
त्याला आपण सोडून देऊ. जा रे, पुढच्या वर्षी परत भेट.
मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झाले आहेत. आपण काय जास्त खेकडे पकडलेले नाही. आपण आलेलो दुसऱ्या कामासाठी, आपण थोडीशी सुकी लाकडं न्यायला आलेलो, पण आलो तर आपण विचार केला की चला आपण थोडेसे खेकडे पण शोधून बघू. पण आपल्याला भेटले पाच सहा खेकडे भेटले, जास्त आपण शोधले पण नाही खेकडे. त्या बघू ते पाच सहा खेकड्यांचे आपण मस्त अशी रेसिपी बनवू घरी गेल्यावर, आणि तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो का आपल्याला किती खेकडे सापडलेत. चला तर मग मित्रांनो आता आपण घरी जाऊया, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला का आपण किती खेकडे पकडलेत.
मित्रांनो आपण जे पकडून आणलेले खेकडे बघा किती आपल्याला खेकडे सापडले. मित्रांनो आपल्याला जवळजवळ किती सहा खेकडे आहेत, सहा खेकडे सापडले मित्रांनो आपल्याला. दगड परतून आपण सहा खेकडे पकडून आपल्याला काही जास्त आपण खेकडे पकडण्याचा प्रयत्न केला नाही, आपण दुसऱ्या कामासाठी गेलेलो आहे. बघा सहा खेकडे आपण पकडून आता या खेकड्यांचे आपण मस्त खेकडा सूप बनवू मित्रांनो. आता ते पहिले खेकडे साफ करून घेऊ आणि त्यांचे नंग्या डेंग फांगडे डेंगे वगैरे आहेत ना त्यांचा आपण मस्त मिक्सरला लावून रस काढू आणि त्याचा मस्त आपण खेकडा सूप बनवू. चला तर आता खेकडा सूप रेसिपीला आपण सुरुवात करू. हे बघा मित्रांनो, आपण जे खेकडे आणले ते आपण कुटून घेतलेत, त्याच्या नंग्या फांगड्या वगैरे मोडून घेतल्या. त्याच्या आपण नंग्या आणि फांगड्या आपण मिक्सर लावून पूर्ण बारीक करून ना घालून घेणार आहेत त्याचा रसा रसा. आणि हे बघा हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत खेकडा सूप बनव आपण जबरदस्त असा खेकडा सूप बनवूया आता आपण.
मित्रांनो पहिल्यांदा तर आपण आता कांदा कापून घेऊया. कांदा एकदम छोटा छोटा कापायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर कांदा कापून घेऊया आपण.
मित्रांनो, कांदा कापून झालेला आहे आपला. आता आपण एक टोमॅटो कापणार आहे, ते पण एकदम छोटे छोटे आपण टोमॅटो तुकडे करणार आहोत. आणि टोमॅटो कापून झाल्यानंतर अद्रक थोडं कापूया आपण आणि नंतर थोडासा लसूण घेऊया. सर्व व्यवस्थित कापून घेऊ आणि तीन मिरच्या घेऊ आपण कापून. त्यानंतर कोथिंबीर टाकू आपण त्याच्यामध्ये कापून. आता मित्रांनो, लसूण आपण एकदम छोटा छोटा कापून घेऊ आपण. आपल्याला तो ठेचायचा नाही मिळत, आपल्याला कापून घ्यायचा, एकदम छोटा छोटा कापून घ्यायचा आहे. आणि आता लसूण कापायला आपण सुरुवात केली. मित्रांनो, आपलं कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, मिरची कापून झालेली आहे. आता आपण काली मिरी थोडीशी ठेचून घेऊया दगडावर. आता काली मिरी ठेचून टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. मित्रांनो, सर्व आपला आता कापून रेडी झालेलं आहे. आता आपण सूप बनवायला सुरुवात करू. पहिल्यांदा तर आपल्याला आग पेटवायला लागेल. आपण पहिल्यांदा आता टोपाला थोडासा बुंदोला घेणार आहेत लखाडीचा, कारण आपलं टोप पेटलं नाही पाहिजे म्हणून टोपाला आपण थोडीशी खालच्या बाजूने माती लावून घेऊया, म्हणजे बरं पडेल आपल्याला. मित्रांनो, आपली चूल रेडी झालेली आहे बघा. ती आग पेटवलेली होती, त्याच्यावरच आपण तीन दगडी ठेवून मस्त चूल बनवली आणि त्याच्यावर टोप ठेवला आहे. मस्तपैकी टोप आपलं बसलं त्याच्यावर. आता पटकन आपण आग पेटवून घेऊ. पहिल्यांदा छोट्या छोट्या फाट्या लावायला लावतोय, म्हणजे आग पटकन पेटली पाहिजे आपली. मित्रांनो, आग व्यवस्थित पेटले आता आणि आपण टोप ठेवला. टोपामध्ये आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे पहिल्यांदा. तर बघू शकता मित्रांनो, आपली आता खेकडा सूप रेडी करतोय आपण. त्यामध्ये आपण याच्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि काली मिरी ठेचून टाकले आणि त्याच्यामध्ये आपण तेजपत्ते दोन टाकलेत आणि दालचिनी टाकायची टाकले त्याच्यामध्ये आपण. तर मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू. बघा, हळद टाकू आपण.
तर मित्रांनो, हे आता आपण खेकडे साफ करून ठेवलेत आणि हे इथे नंग्यांचं पाणी आहे. पहिले आपण हे पाणी टाकू त्याच्यामध्ये मित्रांनो. हे बघा, पूर्ण पाणी आपलं त्याने टाकलंय नंग्यांचं. त्याला थोडं उकल येऊ दे मित्रांनो, नंतर मग आपण त्यामध्ये खेकडे पण टाकून देऊ. आणि बघा खेकडे मस्त आपण साफ करून घेतलेत. आणि बघा त्याचं पिवळा पिवळा भाग पण आता खेकडे पण टाकून घेऊ मित्रांनो. हे बघा, हे आपण साफ केलेले खेकडे त्याच्यामध्ये टाकतो. तर बघ शकता आपले आता आपला खेकडा सुपला आता थोडी उकल यायला लागलाय. आपला खेकडा सूप रेडी होतोय मित्रांनो. आज आपण एकटे असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूट करायला थोडा प्रॉब्लेम होतोय. आज कोण आपली मंडळी आली नाही, आज संडे असल्यामुळे सगळे इकडे तिकडे गेलेत. खेकडा सूप रेडी होतोय, पण आपली चूल पण थोडीशी डिस्कोच आहे. हे बघा आपला खेकडा सूप कसं रेडी होतोय मस्त. मित्रांनो, आपला खेकडा सूप बनवायचं काम चालू आहे. आपण एकटे असल्यामुळे आपल्याला थोडासा व्हिडिओ काढायला थोडासा प्रॉब्लेम होतोय व्हिडिओ शूटसाठी. बघा मित्रांनो, आपल्या खेकडा सूपला मस्त उकल आलेला आहे. आता आपण चेक करू खेकडा सूप, तुम्हाला दाखवतो जवळून मी मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, आपला खेकडा सूपाला एकदम मस्तपैकी उकल आलेला आहे. आणि मित्रांनो, खेकडा सूप हे एकदम शरीराला पौष्टिक असते आणि चांगलं असते हे, आणि खायला पण मस्त, प्यायला मजा येते. हे बघा, जबरदस्त आपला खेकडा सूप रेडी होते. थोड्याच वेळात आपलं रेडी होणार आहे आपलं खेकडा सूप. आपल्या आता मिरच्या आपण घेतल्या त्या दोन, ह्या मिरच्या आता आपण ते टाकणार आहेत. मिरच्यासुद्धा आपल्या आता टाकून झाल्यात मित्रांनो. मस्तपैकी आपला खेकडा सूप रेडी होते.
मित्रांनो बघा, आपण ग्लास घेऊन आलेलो आहे खेकडा सूप घेण्यासाठी. बघूया बघा, आपला खेकडा सूप रेडी झालेला आहे. आपला खेकडा सूप रेडी झालेला आहे. आता आपण खेकडा सूप याच्यामध्ये घेऊ आणि टेस्ट करू आणि तुम्हाला दाखवतो कसं झालं आपलं खेकडा सूप. आपण चेक करू आता मित्रांनो खेकडा सूप. मित्रांनो हे बघा, आपण खेकडा सूप ग्लासमध्ये घेतला आहे आणि आता आपण खेकडा सूप टेस्ट करून बघू कसं झालं आहे. गरम होतो म्हणून थोडं थंड व्हायला ठेवलं तर बघू आता चेक करू आपण. मित्रांनो एक नंबर असं खेकडा सूप झालं, मस्त खायला जबरदस्त मस्त झालं मित्रांनो खेकडा सूप, एक नंबर मस्त. या खेकडा सूप घ्यायला. चला तर आता खेकडा सूप पिल्यानंतरच भेटूया आपण. चला मित्रांनो, फायनली आपली आपला खेकडा सूप झालेला आहे. आपण आपण ते खाल्लंसुद्धा. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो आता इथंच एंड करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. असा तुमचा सपोर्ट राहू द्या. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.